मी आशा पाचपुते, सेक्टर पाचमध्ये राहते, सानपाडा. आमची शाखा सोमनाथ वास्कर म्हणजे त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर ते सगळ्यांचेच लाडके, पूर्ण गावाचे हे सगळ्यांचे, बाहेरचे सगळ्यांचे. कुणीही त्यांच्याबद्दल लहान मुलं असू मोठे असू कुणी पण दादा काकू काकी नम्रतेने एकदम लाडके इथे सोमनाथ वास्कर आणि ताई. त्यांच्याबद्दल तर म्हणजे काही शब्दच नाही आहे सांगण्याबद्दल, खूप मस्त. तर शाखेमध्ये आमच्या नेहमी शिबिर भरतात डोळ्यांचे, परत हे शिवसेनेचे कार्यक्रम होतात मोठ्या उत्सवात, जल्लोष साजरे केले जातात. परत हा शिवजयंती, शिवजयंती सांगितलं, शिवजयंती पण होते ना मोठ्या उत्सवात, चष्म्यांचे डोळ्यांचे शिबिराचे वगैरे चिकित्सा होते. हळदी कुंकाचे कार्यक्रम आता बरेच वर्षापासून इथे राबवतात. म्हणजे असे खूप कार्यक्रम असतात महिलांसाठी, लहान मुलांसाठी, परत दाखल्यांचे पण काम करतात मुलांना, आपलं याचं आपलं उत्पन्नाचे दाखले, म- विद्यार्थ्यांसाठी पण असे खूप काही मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, शिष्यवृत्तीसाठी अशी खूप मेहनत घेतात वास्कर साहेब. त्याबद्दल म्हणजे त्यांचे मानावे तेवढे आभार थोडेच आहेत. आणि मी म्हणजे त्यांची काकूच, माझ्याकडे हे ना गावाकडे राहणं बिणं म्हणजे खूप म्हणजे असे चांगले संबंध.
शिवसेना तुमच्यासाठी काय आहे, कोण सांगेल?
अ, म्हणजे लहानपणापासून आम्ही शिवसैनिक, म्हणजे आमचं रक्तच भगवा. सो लहानपणी आम्ही, मला आठवतंय दोन तीन वर्षाची होते तेव्हा आम्ही ते फ्लॅग्स घेऊन फिरायचो. सो आत्ता पण मला म्हणजे हे माहिती आहे की शिवसेना म्हणजेच सगळं. त्यामुळे आत्तापर्यंत कधीच असं झालं नाही आहे की शिवसेना सोडून आम्ही दुसऱ्या कुठे काही करायचा विचार केला आहे.
हॅलो.
नो डाऊट सगळेच आपले आहेत, पण अ, शिवसेनेचं रक्त लहानपणापासून.
जोरदार टाळ्या ताईंकरता.
बरं, आता सगळ्या महिलांचा आता हळदी कुंकू आहे, म्हणजे हा उखाणा तर झालाच पाहिजे. तर उखाणा घ्यायला सगळ्यांनाच आवडतं, म्हणजे महिलाला, मै-, कुठल्याही महिलेला उखाणा घ्यायला आवडतं. म्हणजे म-, आपल्या नवऱ्याचं नाव डायरेक्ट घेऊ शकत नाही, मग उखाण्यातनं आपण घेण्याची पद्धत आहे. तर उखाणे घेऊया. कोण कोण म्हणेल उखाणा? अरे पाचपुते एकदम फॉर्मात आहे.
हॅलो. उभी होते तळ्यात, नजर गेली सवासणींच्या मेळ्यात, नवरत्नांचा हार आत्याबाईंच्या गळ्यात, आत्याबाईंच्या पोटी जन्मले हिरे, मामूजीच्या मुंडाशाला मोत्याचे तुरे, माझा पुरवला लाड, माडी बांधली तीन ताड, वर गुलाबाचे झाड, गुलाबाच्या झाडाला बक्षी गहू, त्यात निघाले तिघे जण भाऊ, एक म्हणतो गाडी घेऊ, दुसरा म्हणतो घोडा घेऊ, तिसरा म्हणतो नगरा जाऊ, नगरा घेतली पैक्याची पेटी, चला जाऊ श्रीकृष्णाच्या भेटी, श्रीकृष्णाच्या दिंडीत घेतल्या लाया, जाऊ शिंगणापूर पाया, शिंगणापुरात महादेव पार्वती ऐकत होती कथा, जेजुरीचा घोडा पाठीशी उभा होता, जेजुरीच्या घोड्याचे लोळत होते बनारसीचे सोंग, बर भुलेश्वर पाठीशी उभे, भुलेश्वराची पात होते मज्जा. निरोप धाडला देशगावच्या राजा, नेतगावच्या राज्याचं न्यायीत होते चित्र. सोपानदेवांचं आलं पत्र, सोपानदेव होते रागात, जाऊ तुळशी बागेत, तुळशी बागेत वंदित होते पायी, ना न्या तुळशीबागेत वंदित होते पायी. ज्ञानोबा मागे मुक्ताबाई, मुक्ताबाईचा हात भरलं सारजांच्या चुड्यांनी, जेजुरी पाहिली जोड्यांनी. निरोप धाडला पंढरीच्या पांडुरंगाने, पांडुरंगा मागे बुक्याची पावले. रवींद्ररावांचं नाव घ्यायला मला हौसने लावलं.
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते. खिडकीनं आला व्यापारी, त्यानं दिली सुपारी. सुपारीनं वकात भिजली रातोरात, पलंगाचं मोडलं मात. पलंग टाकला सुताराच्या घरी, सुतार कारागिरी, पायात बूट करकरी, बेलनं पिपळाचं, पोळी गव्हाची, बहीण भावाची, लेक कुणाची मायबापाची, सून कुणाची सासूसासऱ्याची. नाजूक चलच्या नाजूक पोळ्या रुकवत गेला पाटलाच्या. पाटील म्हणतो नाव घ्या. नाव कुठं फुकाट, बसाय टाकला पाट, पाटावर ताट, ताटावर भात, भाता ताटावर भात, भातासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेत चालत्यात नावा, आळंदीला जावा. ज्ञानेश्वरानं लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामानं लिहिली गाथा, नाथा पाटलाचं नाव घेते म्हणा भारत की माता.
सासर आहे खूप छान, अं, सासू आहे हौशी, रोहितरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, समीर रावांचं नाव घेते बुधेंची सून.
मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, संतोषरावांचं नाव घे घेते, अखंड सौभाग्य लाभो मला.
पेरू देते चिरून, केळं देते सोलून, अच्युतरावांच्या नावावर कुंकू लावते कोरून.
कॉमन आहे. भाजीत भाजी मेथीची, मी अभिजित रावांच्या प्रीतीची.
अं, प्रेमरूपी सागरात कितीही फिरा, प्रेमरूपी सागरात कितीही फिरा, पण नाही सापडणार तुम्हाला माझ्या दत्तारावांसारखा हिरा.
थोडासा फनी आहे. चांदीच्या बशीत, सॉरी, नाही नाही, एक मिनटं. हां, चांदीच्या बशीत चॉकलेटचा केक, चांदीच्या बशीत चॉकलेटचा केक, किरण नावांचं नाव घेते, यादवांची लेक.
जिजाऊंच्या लेकी आम्ही, भगवे आमचे रक्त. जिजाऊंच्या लेकी आम्ही, भगवे आमचे रक्त. विलासरावांचे नाव घेते मी शिवरायांची भक्त, मी शिवरायांची भक्त.
ताजमहल बनवण्यासाठी कारीगर होते कुशल, अनुपरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
भाजीत भाजी मेथीची, नरेंद्र माझ्या प्रीतीची.
एक एकच मिनिट थांबा वहिनी, वहिनी एक.
होती रांगोळी, सारवले अंगणात सुंदर रेखाटली होती रांगोळी, नाव घेण्याची आता माझी पाळी. मी लेक कोणाची? मी लेक आहे दिगंबरराव कावरे गुरुजींची. मग सून कोणाची? प्रल्हाद पवारांची. मग राणी कोणाची? अहो राणी राणी कोणाची याच्यासाठी उखाणा घ्या घ्यावा लागेल. प्रथम वंदावे गणपती, प्रथम वंदावे गणपती. अहो धन्य धन्य ही भारतीय संस्कृती. इथेच होऊन गेले मोठे मोठे रती आणि महारथी. शेषनागाच्या आधी धरणीची गती, त्याने जुळवली नाती गोती. वेड्या भक्तीसाठी विठ्ठल उभा राहिला विठेवरती. ज्ञानेश्वराने चालवले इथे भिंती, रेड्याच्या मुखातून वेद वदवती. हिंदू मुस्लिम शीख ईसाई सारेच आहेत इथे भाई भाई. पाण्यात मारला कितीही मारा पण दोन कधीच होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी झेंडा रवला स्त्री शक्ती. अहो नारी इथले कमी नाहीत, सांगते राणी लक्ष्मीबाईची ख्याती. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचे कार्य घेतले हाती. प्रत्येक प्रत्येक कर्तबगारी पुरुषाच्या पाठीमागे असतो एक स्त्रीचा हात. कधी माता, कधी बहीण, कधी पत्नी म्हणून देते ती त्याला जन्मोजन्मी साथ. म्हणून सांगते मैत्रिणीनो, म्हणून सांगते मैत्रिणीनो, प्रसूतीपूर्व गर्भलिंगाची करू नका चाचणी. प्रसूतीपूर्व गर्भलिंगाची करू नका चाचणी. जर मुलगीच नाही झाली तर उद्या जगा उद्याच्या जगाला आई मिळेल का हो कुठली? धन्य ही भारतीय संस्कृती, धन्य ती भारतीय ना माता, धन्य ती तुळजापूर नगरी. तुळजापूर नगरीची गाथे गाथा. प्रथम तुळजापूरच्या भवानी आईच्या चरणी झुकतो की हो माझा माथा. तुळजापूरच्या मंदिरात आहे हळदी कुंकाचा मारा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात महाराजांना करते वाकून मी मुजरा. आमच्या येथे शाकंभरी नवरात्रात महेंद्र कावरे सर करतात राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा. स्पर्धेमध्ये एक विद्यार्थी हुशार, दुसरा त्याच्यापेक्षा जास्ती. आमच्या येथे शहाजी महाद्वाराज रोज सकाळ संध्याकाळ वाजतो सनई चौघडा आणि संभळ. कल्होळाची करते अंघोळ, गायमुखाचं पिते पाणी वाकून आणि पाच पायऱ्यावर बसते टेकून. तुळजापूरच्या मंदिरात जाण्यासाठी नेसीन मी शालू. अहो पाच पायऱ्या चढताना हळूहळू कशी चालू. रूप खुलवते नऊवारी, रूप खुलवते नऊवारी, काकण चुनरी बिलवर पाटल्या गोड सरी सारेच घालते दागिने. पण आमच्या तुळजापूरच्या हिरव्या बांगड्या शोभून दिसतात की हो भारी. अशी आहे मी तुळजापूरची नार, अशी आहे मी तुळजापूरची नार. माझ्या जिभेला आहे भवानी आईच्या तलवारीसारखी धार. दूध तूप लोणी श्रीखंड यांच्या भरलेल्या असतात घागरी, त्याचा अभिषेक होतो भवानी आईच्या अंगावरी. आई भवानी आई, आई भवानी आई, वंदन करते तुला सदा सौभाग्यवती हो, असा आशीर्वाद होऊ दे खरा.
आमच्या घासटीळचा मंजूळ मंजूळ वारा आणि भारती बुवाच्या मसात पसरले आहेत गवताच्या गरा. तिथेच आहे एक मोठं घड्याळ, त्यात वाजले की हो बारा. अहो लवकर घरी गेलं तर बरं, नाहीतर माझ्या सासूबाईच्या नाकाला मिरच्या झोंबलेल्या असतात तेरा, म्हणून उशीर न केलेलाच बरा. जाता जाता सुवर्णेश्वराच्या मंदिराला मी नमस्कार केला, त्याने प्रसन्न होऊन सौभाग्यवतीचा मला आशीर्वाद दिला. अहो हसले मी मनी, हसले मी मनी, मला लाभले की हो मनासारखे धनी. आता घेते मी माझ्या धन्याचं नाव, जरा कान इकडे करा. अहो मी माझ्या धन्याचं नाव घेईन हो खरं, तुम्ही त्याचा नुसताच जय जयकार करा. सावळे आहे रूप, सावळे आहे रूप, जसा कृष्णच आहे सावळा. अहो बोलतो एवढं भारी की रोजच घालतो मला फुलांच्या माळा. आमच्या आमच्या साताऱ्याच्या वाकेश्वराचा पहिलवान गडी दिसतो की हो खरा. आणि आज या भव्य दिव्य शिवसेना शाखेने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये मी माझ्या धीरजरावांचं नाव घेते. किती फुलला आहे ना माझा चेहरा.
कोणाला घ्यायचं आहे का प्रेक्षकांमध्ये? सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी आपलं नाव विभागानुसार त्या त्या बॉक्समध्ये ठेवायचं आहे आणि नंतर वाण घेऊन येऊन बसायचं आहे. लवकरच काही क्षणात रश्मिताईंच्या स्वागताला आपण सज्ज राहूया. तुम्ही ताई घेताय उखाणा, नंतर मग गेम.
सानपाडा गाव माझं सासर, बेलापूर गाव माझं माहेर. विसरले. अ, गावात माझं घर, घरात घराच्या समोर अंगण, अंगणात प्रांगण, प्रांगणात तुळशी वृंदावन, तुळशी वृंदावनाच्या समोर रांगोली. नाव घेते हळदी कुंकाच्या वेली. नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? आ नाही, ते नाही. नावात काय असतं? लहानांचा मोठेपणा, मोठ्यांचा थोरपणा, थोरपणाचा स्वाभिमान, तोच आमचा मान. आशिष वास्करांचं नाव घेते, सर्वांचा मान.
चैत्र महिना संपला, वैशाख महिना निघाला, नवरा नवरीचा शोध काय केला. ये नेवाय भटाकडे गेला, भटान काढली पोती, पोते ठेवला पैसा, नवरा नवरीचा वर्ग कैसा, वय निघाल लहान वर्ग निघाला छान. तुम्ही आम्ही जमू लग्न तीत नेमू, बस्ता बांधू तुम्ही आम्ही, दहा जणा हातावर पडू द्या पाणी, जाऊ चाट्याच्या दुकानी, चाटी दादा सोडी दिंडाया गाठी, ऊन ऊच सनग खाली काढी, आचार्याला साडी कानपिकीला पटका, कुरुलला चोळी, वरमायला चंद्रकाळा, नवरा नवरीचा पोशाख रेशमाचा गोळा, वरमाय वरबाप दावा, वराडाला चार गाड्या लावा, वराडाला येशी तिशी झाली दाटी, इवाय इवाय भेटी, इवायचा बैल चालतो वाकडा, इनवाळ तिसळा टुकडा, वराडाला आड भीती, वराड करणे हायदे किती, कोण चा प्या कोण हळद कुकुल्या, वराडाला मांडवाशी, इवाय इवाय बोली लावा गॅस बत्ती, जानवस गर्द्या चुनगती, आणा नारळ भरावटी, नवरी दिना दागिन्यासाठी, असं काय करता हाकडं तकडं आणि दो दोऱ्याच कुकडं, आधी कळस मांडा मग दागिन्यासाठी भांडा, चौकडं चार तांबी पाचवा मोगा, हळद निघाली चंद्रभागा, चंद्रभागा म्हणे येऊ द्या नवरा नवरीच गणगवात, मग हळदीला लावीन हात, जकाऱ्याची सवासीन बदला झाली येळ, कुंभाराचा सिदा कळसा दलप्या सुधा, मारुतीच्या देवळामोर मंडप जमली जमा, आणला डोह्या केला सामा सुमा, लग्ना दिवशी गाडीच बैल पळ, टिपच पाणी गळ, नंदिया जुला फाट, गळ्यात चाळ दाट, शेंब्याच गोंड तुट, गाडीवान नट, युवायला कौतुक वाट, करंजाय मांडवाला फुला झेंड, रेडीवाला दारूसाठी भांड, बौला घालायचा कुणाकडं नवरीच्या मामाकडं, बौला घालून तयार येऊ द्या गाना गोता जायार, आयार संग केळी बामणान दिले हळे, येऊ द्या म्हणे मंगळसूत्र नंदाची धोत्र, नंद काढून तयार नवरा नवरी नंदाकडे बघा, नवरीचा मामा लिंबू घेऊन उभा, देवान दिली मुभा, अक्षताला उभा, आणा धार घालाय चरवी परात, आणा साड काढू वरात, वरातीच्या मोरल यजमाज घाय, बार फटकड्याला गणता नाही, उडीवला बार दणक्या मारी, आली वरात मांडवाय दारी, मांडव धरला वाजत्र्यानं द्या वाजत्र्याचा मान, बावला धरला कुरुलीनं द्या कुरुलीचा मान, दार कोणतरी बहीण बहीण काय मागे लेख, नवरदेव म्हणे हाय माझी खुशी राणीला पुशी, राणी काय म्हणे उद्या देवदारी देवताईच्या घरी, पाठवणे जेवण शिस्तीत जेवा, कोण डाळ येळा कोण पीठ मळा, नवरा नवरी गोपा खेळ, नवरीची कुर्ली शेवाळे येळ, तिचं धुरान गेलं डोळं, आत घरात मध घर, मध घरात दिवळी, दिवळीत पाच पक्षी घाऊ, त्यात जलम तिरशिंगराव, चला म्हणत्यात नगराला जाऊ, नगराला आणली भिंगरी, भिंगरीच पडलं कात्र, सोलापुरात घेते धोतर, धोतरात घेते आजच्या, रत्नपुरात घेते काच्या, काच्याची काय वाट, दस्तूर लागली दाट, दस्तुरीत पडला येडा, गागदोंडीत घेते जोडा, जोड्या झाला चकाचूर, चला पाव मोर्चापूर, मोर्चापूरचा झटका, बाळापुरात घेते पटका, हेडगाव ठेसान उजगारा, चन्नापाट बसायला, कात दारापूरचा, लवंग पंढरपूरची, पंढरपूर शार, बाजार भरला गुलझार, रुपये मोडला हजार, हजारातली उरली दमडी, दमडीच घेते करड, करड्याच काढते त्याल, त्यालाच काय हवा, पलंग घेते नवा, पलंगावर शतरंगी, शतरंगीवर शेला, पाच पानाचा इडा केला, जायफळ कस्तुरी, नीट जाते रस्त्या आडवाला रामलिंग, रामलिंगात घ्या फिरीत, गणपती टाका हिरीत, हिरला नाही पाणी, नदीला नाही कुणी, नदीच बांधलं व्हाल, व्हालान टाकलं अंड, पालखीतलं गोंड, पालखीतल्या देवानं टाळ, कृष्णदेव झाला जन्माचा काळ, पंढरी करून आळंदीला जावा, आळंदीला भगवान बुवा, भगवान बुवा सांगे कथा ऐक राम सीता, राम सीताचे कानी पैशाला तांबर पाणी, तांबर पाणी लढाय, कोल्हापूरच्या राजाची बडाय, कोल्हापूरच्या राजाची गाडी, गाडी जाती महापुरी, महापुरी दाट झाडी, दाट झाडीत लांडगं, लांडगा त्यात मासकांड, दरवाजाला पेसकांड, शिवाजी महाराज स्वराज्याचा हिरा, रंगनाचं नाव घेते, <laughs> रंगनाचं नाव घेते, नाव उकाना करते पुरा.
हॅलो. आतराळीव पत्राळीव पत्राळीव भात, भातासारखं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागाला पडला येडा, चंद्रभागा सात पुत्र नावा, नावाला घोडं, घोड्याला जीन, पैसे पडल तितकं दिन, हिंदुराव पाटलासनी बसाय घोडं हीच घे.
सगळ्यात मोठा उखाणा घेतला म्हणून त्यांना बक्षीस द्यायचं का मंडळी? <laughs> मी पवार सरांना विनंती करते, आपण बक्षीस देऊया त्यांना, मोठा सगळ्यात जास्ती उखाणा मोठा घेतल्याबद्दल. आयोजन मध्ये या ना, मध्ये या.
रुक्मिणी रंगनाथ घेरडे.
टाळ्या वाजवा जोरात, आम्हाला ऐकून धाप लागली.
जोरदार टाळ्या.
सगळे दडपून दोन ओळी आमच्या पाठ होत नाहीत, लक्षात राहत नाहीत, आणि एवढ्या मोठं उखाण्याचं नाव तुम्ही घेतलात, खूप खूप धन्यवाद. एक फोटो घेऊया. नाही नाही आहे. पुढच्या दहा जणी येणार का? या पटकन, पुढच्या दहा जणी.